हाय नमस्कार सगळ्यांना. चला हा एक पेप्सी खाल्ली आणि आता माझी मागती आहे. मी, शुभ्रा आणि शुभ्राचे पप्पा आम्ही तिघं पेप्सी खात होतो. होय शुभ्रा, तू म्हणता सकाळ सकाळ आता दहा साडे दहा वाजत आल्यात, ऊन आहे. शुभ्रा जरा रडत होती, आप्पा गेले ती आप्पा गेले ते रानात ड्रीप आहे ती गोळा करून आणायची आणि मका तोडून आणायची गुरांना. होय शुभ्रा, कसं चाललंय पेप्सी खायचं? तर खाऊ दे, तीच चाललंय पेप्सी. आई घरात दूध तापवते ते. म्हणलं काढा घरचा थोडासा व्हिडिओ सकाळ सकाळचा. स्वयंपाक जेवण सगळं झालं होय, कपडे भांडी सगळं झालं.
हम्म.
आता फक्त अगोदर सकाळची भांडी घासले ही राहिले ते. हे आता बघू परत चार वाजता घासले तरी चालते, काय आता लागायचे नाही तर. वेपर्स वगैरे बरं झालं उलट. आता रात्री म्हणजे कालच करून घेतलं. आता मग टाइम भेटला ना ही करायला, रानात जायला, कांदा काढायचा आहे अजून तरी. अजून शाबू बटाटे चकली एक किलो बनवायची. आता येताना शाबू घेऊन येते, मग शाबू आणते. आणि अजून आणायचे डाळ गूळ. पाडवा आला आता चार पाच दिवसांनी, पाच दिवसांनी. होय शुभ्रा, अगं अख्खं कागद नको घालू बाळा तोंडात, हुशार आहे ना तू. म्हणलं रानातला काय थोडाफार, घरचा काय थोडाफार असा व्हिडिओ काढून टाकायला येईल वेगवेगळा. सगळं रानातलं. रानात पण तुम्हाला कांदा माझं म्हणणं नाही काढावं एवढ्या दोन चार दिवसात, पण आई म्हणतात अजून हिरवी पात आहे का हो
मग पाण्यातला रस नको उतराय तिच्यात.
कांद्यात का
एक तर पाण्याला तर पाण्याला आचात नाही आणि मग हिरव्या पातीचं तेवढं पाट्यातला पातीतला रस हे झाला तरी दोन दोन टरपारी वाढते.
टरपाली का
मग त्याचे काचोळ.
हम्म हम्म. तर आपल्याला काय त्यातलं माहित नाही. माझं म्हणणं कामावरून घ्यायचं पटापटा. पण मग तरी अजून आठ दिवस लागतीलच होय.
हा, आठ दहा दिवसांनी काढायचं होतं हो.
चार आठ दहा दिवसांनी काढायचं आहे. मग बघू कांदा दोन तीन दिवस काढायला, पाच सहा दिवस काटायला, दहा आठ दहा दिवस त्यातच जातील. पंधरा दिवस म्हणलं तर काय हरकत नाही. ती रोज थोडं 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 परत ती सगळा कांदा भरायचा टायलीत. टायलीतच भरायचा आहे ना का वावरातच ठेवायचा आहे?
वावरातच ठेवायचं.
बघू आता जसं जमल तसं. रानात तर नांगरटी करायची असते म्हणून रानात ठेवून तर नाही जमत. बघू घरी आणून सावलीला ठेवून. हम्म इथल्या इथं लक्ष पण द्यायला येतं ना. हम्म
हम्म.
त्याच्यामुळं तर असू द्या. छान अशी झाडाची इथं सावली आली आहे, गाडी लावतो तिथं. परत तिकडे बाउंड्रीत आहे सावली लिंबाची. पाणी प्यायचंय वे शुभ्राला आता पेप्सी खाऊन पाणी प्यायचंय. तर कशी पाणी घेते.
येतंय का हाताला? आयो तांब्याच गेला. आणि चला हे आपले वेपर्स पण कालचे वाळलेले तुम्हाला दाखवती. इकडं हे काल सगळ्या घरात हांतरले होते ना ते वेपर्स इथं वाळून एवढे झालेत. तिकडं सांडगे बनवून ठेवले ते आता ती द्यायचंय, पण कधी द्यायला जाणं होते, इथंच द्यायचंय. आणि इकडे ठेवल्यात घमेल्यात सेपरेट. ही वाळलेले तर शुभ्रामुळं काय आम्हाला वरच ठेवावं लागतं. तुम्ही म्हणताना वर ठेवलं, पण शुभ्रा आहे ना, शुभ्रा खाली ठेवलं की सगळं उचाकते, त्याच्यामुळं मग वरच ठेवावं लागतं, खाली ठेवून काय जमत नाही. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि जातो मग आता रानात. शुभ्राला घ्यावं आतमध्ये,
चल की रे.
तो गाजी बोलावती शुभ्रा. कुरकुरे दे आ तिला, जा
हा ये. हा, कुठं कुठं आहे ते?
कुठं जावा आहे तर का मागल परत.
मग काय
मी येताना आणती बा तुला कुरकुऱ्याचा पुडा. पिशवी तर आहे, बाजार येताना जमलं तर मग घेऊन येते. हा आणा वय बरं आणायचं. शुभ्र शुभ्रा माझी आणती हा, शुभ्रा माझी, शुभ्रा माझी. अगं म्हण की शुभ्रा माझी गुणाची हायले मोठ्या. मूडच नाही तिचा. ज्यावेळेस म्हणती ना त्यावेळेस कॅमेरा व्हिडिओ काढोस तर तुम्हाला तरी मी दाखवेल कधी नाही कधी व्हिडिओ ह्या दोन चार दिवसात येईल मस्त असं. तर असू द्या, बाय सगळ्यांना.
कुठं गेलाय?
हाय आतमध्ये चला हो. हा दिलंय तिला पाणी, आईन चाललं पाणी. होय हो चला म्हणले की ती बी म्हणती होय हो चला, चला होय हो चला होय हो. हा टाकून दिली म्हण की शुभ्रा माझी,
ए शुभ्रा, चल इकडे.
शुभ्रा माझी. पेप्सी खाती जा घरी.
सगळं पिशवीत आळ घाल.
चला मी जाते चालत पुढं. तो का तो का ती माझ्या आधी. अगं अगं तिकडे जा. काय पोरगी एक हाय, माझ्या माग नाही यायचं. कशी रडतीय.
पप्पा चाललाय कामावर.
तिला आमच्या बरं यायचंय असं नाही, ती कुणी बी गाडी चाललं की तिला वाटतं फिरायला चालल्यात, मग मला पण यायचंय असं. आजी आप्पा जाऊ दे, आम्ही दोघं जाऊ द्या, कुणी का जाईना. चला आता परदेशी जावं रडत. मी मोर आहे पुढं चालत चालत जायचं. तिला दिसलं की मग लगी रडती. रडती म्हणजे किती पाच मिनिटं तिला म्हणजे अशी सवय नाही गाडीची ह्याची, पण आता वाईस कळायला लागले त्याच्यामुळं. तर असू द्या, चला आलो रानात. ड्रम कशाला आणला का त्यो बी सावलीला मांडायचा आहे.
तिकडं आपण पिशवी ड्रम आप्पा आलं तर ट्रॅक्टर घेऊन अगोदरच. आताच तुम्ही पोचलाय ना, आणि आम्ही आलो मागणं गाडीवर. तुम्ही म्हणता गाडीवर तर परत मग रिटर्न लवकर जाता येतं ना, समजा उशीर वगैरे झाला तरी. ती तर कुठं तरी चालल्या ते खाली. परत ना त्यांना तीन वाजता कामाला जायचंय, मग ट्रॅक्टर म्हणले अर्धा तास लागतो आपटत आदळत जायला, असं म्हणलं चालते. तर घेतो एवढी मका काढून. तीन सार येतं ना आप्पा, का ती तीन आहेत आणि ही एक चार.
हे अर्धा
चला इळ
वांड्यात नाही इळं.
आणलेत की
हे टोपी का नाही घातली? दुसरी घालून आहे होती.
पिशवी तीळ. त्यांनी जर्किंग जर्किंगची टोपी जर्किंग सगळं घातले, तुम्हीच घाला तुमची टोपी. कांदा आपला बी काढायला आला आपा, त्यांनी तर किती हिरवा कांदा काढला.
कोणी
ती वरच रान आहे ती डाळिंब लावलेली.
काढला होय का?
हा
काल काढला काय नाही?
काल नाही परत लई बी वाळला का नाही परत उपटत नाही, खालीच राहतो.
अगं लई हिरवी पात आहे बघ ना अजून बघ तू जाऊ का नाही का?
हम्म हाय हिरवी. चला बघून असेल तसं. असं लसूण काढायचंय मला, लसूण काढाय नाही आला अजून, त्याला पाणी लागतं, पण असू द्या. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा आणि.